नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बेसनची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे. ही आपण घरी डाळीचं दळून घेतलेलं पीठ आहे, विकतचं पीठ नाही आहे. ही जे दाखवणार आहे ना आमटी मी, ती चार ते पाच लोकांना पुरेल एवढे पद्धतीच मी तुम्हाला दाखवणार आहे. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची, मोहरी चांगली फुटून देऊया. एक चमचा जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचे, दोन चिमूट हिंग टाकायचं. त्यात टाकायचे एक मोठ्या आकाराचा कांदा, बघा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया आणि गॅस आपला मीडियम आहे. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यात टाकायचे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, ह्यातमध्ये एक गड्डी लसूण, अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. आता ह्यात सुक्कं खोबरं किती आहे, एवढं खोबरं आहे बघा. ह्याचा अर्धा भाग मी काढून घेतलेला आहे आणि एवढंसं खोबरं आहे. सुक्कं खोबरं घातलं की नाही की ह्या आमटीला चव छान लागते. आता हे परतून घ्यायचं मीडियम गॅसवर एक दोन मिनटं. दोन मिनटं बघा मी परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर, चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. खोबरं एकदम बारीक कुटलं पाहिजे अशा पद्धतीनं कुटायचं. ह्यात टाकायच्या थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. हळदीच्या पण मी तीन रेसिपी बघा अपलोड केलेल्या आहेत. थोडी टाकली तरी बघा कलर किती छान असा आलेला आहे. आता ह्याच्यात टाकायचे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. आता मीडियम गॅसवर एक दोन मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचे. दोन मिनटं बघा परतून घेतलेलं आहे चांगलं. ह्याच्यात टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. परतून घेतलेलं आहे बघा मीठ टाकल्यानंतर. आता ह्यात टाकायचं आपल्याला हे बेसन पीठ. आता हे आपल्याला एक दोन ते तीन मिनटं एकसारखं परतून घ्यायचे, जेणेकरून जे हे बेसन पीठ आहे ना चांगलं भाजलं गेलं पाहिजे ह्याच्यामध्ये. दोन ते तीन मिनटं बघा चांगलं परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. अशा पद्धतीत बघा बेसन पीठ चांगलं भाजलं पाहिजे आणि त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत. गाठी झाल्या का नाही की मग त्या एका साईडून भाजेल, एका साईडून भाजणार नाही. आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्यात टाकायचे आपल्याला दीड चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि कांदा लसूण मसाला टाकताना मी गॅस बारीक केलेला आहे बघा, अशा पद्धतीत मिक्स करून घ्यायचं. गरम मसाला पावडर टाकायचे एक चमचा. खूप साऱ्या गरम मसाल्याच्या पण मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आता ह्यात टाकायचे आपल्याला गरम पाणी. तर मी गरम पाणी ठेवलं होतं बघा एका साईडला, दीड ग्लास मी गरम पाणी ठेवलं होतं. ह्या कालवणाला काय आहे माहिती आहे का, आमटीला गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आता हे पहिलं मिक्स करून घेते मी. मिक्स करून झालेलं आहे बघा. आता आपण गरम पाणी जेव्हा टाकतो ना तर त्यामुळे लगेच उकळले जाते बघा, अशा पद्धतीत होतं. त्यासाठी बेसन पीठ एकदम छान असं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये सुगंध तिखटा छान आलेला आहे आणि हे मस्त अशी लागते. तुम्ही कसं भा गरम गरम भाताभर प्यायला तर एक नंबर लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ह्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. त्याच्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर. गॅस केलेला आहे मी मीडियम, आणि मीडियम गॅसवर ह्याला चांगलं उकळून घेऊया आपण. पाच ते सात मिनिट झालं बघा, बारीक गॅसवर चांगलं उकळून दिलेलं आहे. मस्त अशी झालेली आहे बघा. अशा पद्धतीची व्हायला पाहिजे. जर तुम्हाला पातळ पाहिजे तर अजून बी पातळ करू शकता. तर ही आमटी तुम्ही म्हणाल घट्ट होईल थंड झाल्या तरी घट्ट होत नाही, एकदम ही कशी पाण्यागत असते, पण खायला इतकी छान लागते ना, मस्त लागते. करून बघा अशा पद्धतीनं, एकदम सोप्या पद्धतीत दाखवली, झटपट पद्धतीने दाखवली. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.